हे आता आपण बेलाच झाडाचे बेल घेतोय, आपल्या जुन्या गावात आलोय शंकराला व्हायला. आता तुम्हाला मी मंदिरही दाखवतो प्राचीनमधलं आणि याचा इतिहासही सांगतो. जय शिवराय मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन परत तुमच्याकडे मी यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून परत एकदा येतोय. आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. मी आज श्री तीव्र धक्के बसलेले त्या सिक्स पॉईंट टू एवढ्याच जोरात पहाटे तीन वाजून छप्पन मिनिटांनी इथं भूकंप झाला एकोणीसशे त्र्याण्णवला. पण मंदिराचा एकही कणा हलला नाही. हे महारा महादेवाचं मंदिर जुनं मंदिर आहे आपल्या गावातलं, आमच्या घरापासलं मित्रांनो. बेल व्हायला आतमध्ये मंदिरामध्ये हे मंदिर हर हर महादेव. हे बघा, भूकंप झालं त्यावेळेस आतून काय झालं, थोडेफार भेगा पडलेले आहेत, चिरा पडलेल्या आहेत. हे पिंड, हे जुनं नक्षीकाम, मूर्ती, ही गणपतीची मूर्ती, हे सगळे भेगा पडलेले. बाहेरून तुम्हाला मंदिराची अवस्था दाखवतो. हे या साईडला घरं होते, हे झाड, हे जुनं कोरीव काम बघा, हे पूर्ण जुनं दगडी कोरीव काम आहे. हे मंदिराचे जुने अवशेष. हे मंदिर भूकंपामध्ये असं झालं. हे बघा, हा हे सगळं मंदिराचं जुनं बघा कसं भूकंपामध्ये कसं झालं. हे मंदिराला काय, हे भूकंपामध्ये झालेलं आहे. फार भयानक परिस्थिती होती, मंदिराला काय नाही झालं, माणसं गेली खूप. किल्लारीचा भूकंप. एक फेरफटका मारला. हे जुने घरं होते, या साईडला वाडे होते या साईडला. महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यात हे गाव आहे. तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला पहाटे तीन वाजून छप्पन वाजता रिश्टर माप मापनद्वारे सिक्स पॉईंट टू तीव्रतेचा भूकंप झाला. भीषण नैसर्गिक आपत्ती, अंदाजे दहा हजार व्यक्ती मृत पावले तर तीस हजारपेक्षा जास्त जखमी झाले. बावन्न खेडी यात नष्ट झाली. एकोणीसशे त्र्याण्णव लातूर भूकंप, किल्लारी गावातील निळकंठ देवस्थान ग्रामदैवत किल्लारीचं. हे तुम्हाला थोड्या वेळाने पुढे दाखवतो मंदिर सुद्धा.
हे जुनं घर होतं मित्रांनो. हे आमचा वाडा होता इकडं ह्या साईडला, खंडा वाडा. हा जो वाडा होता इकडून तिथपर्यंत वाडा होता आमचा, पडला सगळं. हे आमचे भावकीचे घर होते, सगळे भूकंपात गेले. हे जुनं गाव, हे झूम करून दाखवतोय. हे मंदिर, तिकडे हिर होती, आत्ता तुम्हाला मध्यंतरी दाखवली. हे वाडे होते सगळे आमचे, हे वाडे पडलेले बघा अवशेष. हे त्यावेळेस जुने दरवाजे आमचे, त्याचे हे अवशेष बघा ह्या साईडला. वाडा खूप मोठा होता मित्रांनो. हे जुनं गाव, तुम्हाला बोर्ड सुद्धा दाखवतो आमच्या गावचं. हे आमच्या वाडाचं हे घर होतं इथं, रोड टच वाडा होता आमचा इथं. वाड्याचे अवशेष आणखीन आहेत बघा. हे बघा, खूप मोठा वाडा होता. हे इकडून बाजूला हे बघा जुनं गाव, नागनाथेश्वर मंदिर, जुने गाव तळणी. बाकी इकडचं हे रोड.